हो, इकडे इकडे भाऊ, विदाऊट वर्दीची गाडी कस काय अडवली तू? मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे. खिशात घाल नको, इकडे पळ नको, पळ नको. आता संतोष बांगराकडे जातो, ताण घेऊ नको तुझं घेऊन. कुठं पळतो रे? कोण काय आले म्हटलं?
कुठं रोडवर आलोच नाही ना आम्ही.
हा, नाही आले.
नाही.
कॅमेरा आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, आलोच नाही ना रोडवर. इथं डायरीच लिहिणं चालू आहे ना.
बरं बरं, व्हिडिओ आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीच लिहिणं चालू आहे. हो, डायरी लिहिणं चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे. काय नाव काय तुमचं?
डायरी लिहिणं चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी काय म्हणतात नाही,
तुमचं नाव काय? हात लावायचा नाही अंगाला, दूर, हा, दूर दूर.
हात लावत नाही. हो, डायरी लिहिणं चालू आहे आमची.
नाव काय तुझं?
इथं बसलो काय मशीन मध्ये चार्जिंग लावलेली, चार्जिंग लावलेली ते जमा करून ठेवलीच आहे ना आता.
नाव काय? मशीन कस काय तुझ्याकडे विदाऊट वर्दीची? कस काय? हो का? बर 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 बर.
हो.
किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून?
हा?
किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला?
लूटमार नाही करत आम्ही, कायद्याप्रमाणे केसेस करतो.
मग हा, कुणा अधिकार दिला तुम्हाला?
पण
कायद्याप्रमाणे केसेस करायला तुम्हाला अधिकार कुणा दिला?
म्हणून आमची नेमणूक झाली आहे ना.
मग तुमचं काही आयडी कार्ड वगैरे काही दाखवा.
हे की हे
आयडी कार्ड दाखवा तुमचं. आयडी कार्ड तुमचे काय पोस्ट आहे तुमची?
आयडी कार्ड ड्रेसच आहेत आमच्याकडे. तेव्हा ड्रेस आमच्याकडे ड्रेसच आहे, आमच्याकडे ड्रेसच आहे दादा.
पोस्ट पोस्ट तुमची पोस्ट दाखवा, आयडी कार्ड दाखवा तुमचं. आयडी कार्ड दाखवा, आयडी आयडी कार्ड दाखवा. तुम्ही विदाऊट वर्दीचं कसं काय तुम्ही गाडी थांबू शकता?
मी काय म्हणतो, गाडी थांबवली नाही तुमची. आम्ही गाडी घ्यासाठी इकडे आलो, गाडी नाही थांबवली, तुम्ही थांबले.
मग काय केलं मग? हा, ही गाडी नाही थांबवली तुम्ही? मग मग स्वतः मी थांबलो का असं? तुझ्या लेकरा शपथ, मी तर माझ्या लेकरा शपथ घालतो.
एवढा एवढा तुम्ही हे ह.
तू गाडी अडवली माझी, माझ्या गाडीत दंड विचारला, मशीन आणा पाठवलं, बरोबर?
ह. नाही नाही नाही, हे काहीच नाही, काहीच नाही, नाही, काहीच नाही.
त्यानंतर मशीन घेऊन आला, आला का लक्षात? तुझा सुद्धा व्हिडिओ आहे.
हो हो, आमचं हे काहीच नाही.
हा, चाललोय आता संतोष दादा बांगराकडे जातो, बरं का?
हो, दादाकडे गेले तरी चालते.
ठीक आहे.
दादा लावा दादा, मी बोलतो.
काय इथून फोन करू आता दादाला? इथून लावू लावू का?
हो, लावा दादा, बोलतो. हो दादा,
पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो, लावतो. इथंच आहे मी, इथंच बोलवतो आता दादा, थांब.
याचा विषय हो दादा.